हाय सर्वांना, कशा आहेत सर्व? आशा करते सगळे मजेतच असतील आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर बघा आत्ता किती वाजलेले आहेत, तर आत्ता वाजलेले आहेत 11:45 आणि आज आहे 31 डिसेंबर 2023 मधला शेवटचा दिवस. प्रत्येकाच्या आयुष्यात 2023नी सुखाचे क्षण दुःखाचे क्षण प्रत्येकाला दिलेले असतील. तर चला आज 2023चा शेवटचा दिवस आहे, तर हसतमुखाने आणि त्याला छान आनंदाने बाय बाय करूया आणि 2024ला welcome करूया. तर एकदम छान हो का, आमची 2023 मधली छान अशी झोप चाललेली आहे. सुखी आणि आनंदी राहत जा, टेन्शन घ्यायचं नाही. प्रत्येकाच्या आयुष्यात काही ना काही टेन्शन असतं, दुःख असतं. आपण विनाकारणच त्या गेलेल्या सालाला म्हणजे काही म्हणतात, गेलेल्या सालाला दोष देत असतो थोडक्यात. त्या सालामध्ये कोणामुळे आपल्याला दुःख आलेलं असतं, त्या व्यक्तींना, त्या माणसाला आपल्याला कशामुळे दुःख आलं, सुख आलं, त्यांना दोष देत जा किंवा त्यांचे आभार मानत जा. विनाकारणच आपण त्या सालाला, त्या कॅलेंडरला दोष देत असतो. तर हा माझे वैयक्तिक विचार आहेत, आता त्याचे त्याचे वेगवेगळे असतील. तर आम्ही 2023 मध्ये असं गोड छान अशी खीर केलेली आहे, तर या सर्वांनी खायला आज निरोप द्यायचा, गोड करून द्यायचा. 2023ला 31 डिसेंबरला गोड अशी खीर केलेली आहे मी आत्ता शेवयाची छानशी. तर गोड गोष्टीनीच निरोप देऊया. आता दाजींची इथं झोप चाललेली आहे. तर चला इथून पुढचे अपडेट तुम्हाला देत राहते, व्हिडिओ कंटिन्यू करा, पूर्ण बघत जा. आणि 2023नी मला खूप छान अशी यूट्यूब फॅमिली दिली, तुमच्यासारख्या गोड छान ताई आणि मला दादा माझ्या आयुष्यात आले. व्हिडिओ माझे छान आवडीने बघतात, भरभरून मला कमेंट करतात. एक दोन का होईना कमेंट असतात, पण खूप छान असतात. अजून काहीच नको इथून पुढच्या पण आयुष्यात. बाकी काही पैसे सगळेच कमवत असतात आणि पैशासाठीच कष्ट, एवढा जीवाचा आटापिटा हा पैशासाठीच असतो, पण पैशाच्या पलीकडे ही जीवाभावाची माणसं असतात, ती मी कमवली आहे 2023मध्ये. तर ज्या लोकांमुळं 2023मध्ये किंवा ज्या माणसांमुळं माझ्या मनाला किंवा तुमच्या मनाला दुःख झालं असेल तर त्यांना दोष देऊया, 2023च्या कॅलेंडरला नाही आहे. तर <clears throat> चला इथून पुढचे व्हिडिओ बघत जा, कंटिन्यू करा, व्हिडिओ पूर्ण बघा. तर.